ausa तालुक्यातील तांबरवाडी राजेवाडी जिल्हा परीषद केंद्रीय प्राथमिक शाळेत अवघी पंढरी अवतरल्याचा सुखद सोहळा आज अनुभवायला मिळाला. शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रखुमाईची प्रतिकृती वेशभूषा परिधान करत तांबरवाडी येथील लालगीर महाराज महिला भजनी मंडळ व राजेवाडी महिला भजनी मंडळाच्या महिलांनी पालखी सोहळ्यात सामील होत पाऊल खेळत, फुगड्या खेळत, अभंग गवळणी गात जल्लोष केला आहे. तांबरवाडी राजेवाडी येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत आषाढ महिन्यात विद्यार्थ्यांनी आषाढी सोहळा उत्साहाने साजरा केला. हा सोहळा शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला विद्यार्थ्यांच्या सणांच्या मोसमातील एक महत्त्वाचा भाग असतो. शाळेचे मुख्याध्यापक देशमाने यांनी सांगितले की आमच्या शाळेत विद्यार्थ्यांना सणांच्या माध्यमातून सांस्कृतिक वारसा व शिक्षणाची महती समजावून सांगणे हे आमचे मुख्य ध्येय आहे. आषाढी सोहळा हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण असून त्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सांस्कृतिक व शैक्षणिक मूल्यांची ओळख करून दिली जाते. तांबरवाडी राजेवाडी शाळेतील विद्यार्थ्यांनी या निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले आणि त्यात सर्व विद्यार्थ्यांनी भाग घेतला. आषाढी सोहळ्यात विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. त्यात भारतीय संस्कृती व सणांच्या महत्त्वाचे प्रतिबिंब दिसून आले. विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक परंपरांचा अभ्यास घेऊन त्याचे सादरीकरण केले. या कार्यक्रमात पालकांनीही उत्साहाने सहभाग घेतला. त्यांनी विद्यार्थ्यांना सणांच्या महत्त्वाबद्दल मार्गदर्शन केले आणि त्यांच्या सांस्कृतिक विकासात योगदान दिले. मुख्याध्यापक Deshmane sir, Balaji Mane sir, Birajdar sir, Rajewadi मुख्याध्यापक Asha Mehetre madam, Parsewar madam, Balika Mugale madam, Suryavanshi madam, Ved Pathak madam, anganwadi ताई प्रतिभा बिराजदार, मानेताई, भजनी मंडळ तांबरवाडी अध्यक्ष छाया बिराजदार, धोंडाबाई सूर्यवंशी, ललिताबाई बिराजदार, सुमनबाई बोडके, राजेवाडी महिला भजनी मंडळ राजाबाई उजळंबे, अनिता उजळंबे, विठाबाई कांबळे, जनाबाई उजळंबे, पद्मावती धुमाळ, मथुरा बिराजदार, मंगलबाई बोडके, उषा भोकरे, चंचला भोकरे, जाणका बिराजदार, कमलबाई जाधव, मंगल सोमवंशी, धोंडाबाई सूर्यवंशी, पुष्पा धुमाळसह तांबरवाडी राजेवाडी गावचे ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते. लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, latur.
एकादशीच्या निमित्तानं आम्ही जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तांबरवाडी या शाळेतील सर्व शिक्षक विद्यार्थी यांनी आज गावामध्ये दिंडी काढण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सोबत आमच्या सर्व या लहान चमुने शाळेतील अतिशय सुंदर अशी पालखी या ठिकाणी तयार केलेली आहे. पालखीमध्ये विठ्ठल रखुमाई विराजमान झालेले आहेत आणि यांची नगर प्रदक्षिणा आम्ही तांबरवाडी या गावामध्ये आज सर्व विद्यार्थ्यांसह नगर प्रदक्षिणा काढणार आहोत. ही पालखी मिरवणूक जिल्हा परिषद शाळेमधून लालगीर महाराज यांचं देवस्थान जे मठ आहे, जे की आमच्या गावचं आराध्य दैवत आहे, अशा पद्धतीनं या पालखीची भेट त्या ठिकाणी विठ्ठल रुक्माईची भेट आणि लालगीर महाराजांची भेट आम्ही पालखीमध्ये विराजमान झालेल्या विठुमाऊलीला घेऊन महाराजांचं आम्ही सर्वजण दर्शन घेणार आहोत आणि दर्शन घेऊन या ठिकाणाहून पूर्ण गावामध्ये नगर प्रदक्षिणा करून परत पुन्हा ही आमची पालखी सर्व विद्यार्थ्याच्या चमूसह शाळेमध्ये यामध्ये शाळेमध्ये येणार आहे. आणि वारीला जरी आम्हाला पंढरपूरला जाता येत नसलं तरी आम्ही या ठिकाणी या तांबरवाडीमध्येच पंढरपूरची निर्मिती करण्याचा पालखीच्या माध्यमातून, नगर प्रदक्षिणाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
केंद्रीय प्राथमिक शाळा तांबरवाडी तथा राजेवाडी या शाळेमध्ये आषाढी एकादशी निमित्त पालखी काढलेली आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी या पालखीमध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि आम्हाला पंढरपूरला जाता येत नाही तरी पण आम्ही गावामधून फेरी काढलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी टाळाच्या गजरात विठ्ठल रुक्मिणीचं स्वागत केलेलं आहे. ही पालखी आमच्या शाळेमधून लालगीर महाराजाच्या मंदिरापर्यंत तसेच राजेवाडी गावचे विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत जाणार आहे आणि तिथून गावातील भजनी मंडळ पण या पालखीमध्ये सहभागी झालेले आहेत. आज आमच्या शाळेमध्ये प्रति पंढरपूर याप्रमाणे ना भूतो ना भविष्य अशी आम्ही फेरी काढलेली आहे. या फेरीमध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या फुगड्या, वेगवेगळ्या प्रकारचे पावलं सर्व विद्यार्थ्यांनी अगदी उत्साहाने खेळलेले आहेत आणि भूतो न भविष्य हे फेरी झालेली आहे. इथे या गावातील भजनी मंडळांचा बी यामध्ये सहभाग आहे. एकदम व्यवस्थित फेरी झालेली आहे.
Loknayak news.